गोवंश कत्तलीसाठी कोंबून आणलेल्या 8 गायींना जीवनदान देणाऱ्या Dharni पोलिसांकडून जनावरांची वाहतूक करणाऱ्या माल मोटारीस ताब्यात घेऊन 2 तस्करांवर प्राणी संरक्षण प्रतिबंधक अधिनियमान्वये गुन्हा दाखल करीत अटक करण्यात आली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या गोपनीयतेच्या आधारावर पोलीस निरीक्षक सुरेंद्र बेलखेडे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक Devendra Thakur, head constable Shankar Kasdekar, police Naik Amol Shede व त्यांच्या चमूकडून MH 27 BX 5377 या माल मोटारीची 15 जुलैच्या मध्यरात्री सापळा रचून अडवणूक केली. सदर माल मोटारीची झडती घेतल्यानंतर असे लक्षात आले की माल मोटारीचा वाहन चालक शेख वसीम शेख गफरू अत्यंत निर्दयीपणे 8 गायींना चांदूर बाजारकडून धारणीकडे येत होते. जप्त करण्यात आलेल्या 8 गायींची किंमत सुमारे 80,000 रुपये तर माल मोटारीची किंमत 2.5 लाख रुपये असा एकूण 3,30,000 रुपयाचा माल जप्त करण्यात आला आहे. वाहन चालक शेख वसीम शेख गफरू वय 30 वर्ष, राहणार Dharni, वार्ड क्रमांक 16 असे दोघांविरुद्ध भादवी 55 अ 99 अ महाराष्ट्र प्राणी संरक्षण अधिनियम सहकलम 11 तसेच पाळीव प्राण्यास निर्दयतेने वागणूक देणे सुधारित प्रतिबंधक अधिनियम 1960 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाईनंतर गोवंशांचे मांस विकणाऱ्या व्यावसायिकांना चांगलीच चपराक बसली असून छुप्या पद्धतीने गोवंशांची अवैध वाहतूक करणे व कत्तलीसाठी जनावरांच्या बळी घेण्याचे नकाबपोश खरे चेहरे उघडकीस करण्यात आले आहे. आता भविष्यात सुद्धा अशीच कारवाई पोलिसांकडून केली गेली पाहिजे. तसेच गोरक्षकांनी सुद्धा तस्करांना रडारवर घेण्याची गरज मेळघाटात दिसून येत आहे. तस्मीन शेखसह सुलेमान मेमन व जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, Dharni.